नेमकं काय प्रकरण आहे जे आपण इकडं कलेक्टर ऑफिसला निवेदन द्यायला आलेले, काय प्रकरण आहे सर?
हे बघा, काही दिवसापूर्वी BJPचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी त्या ठिकाणी सांगलीमध्ये एक त्यांनी स्टेटमेंट दिली की ख्रिश्चन लोक जे आहेत ते जबरदस्ती आमिष दाखवून धर्मांतर करतात. त्यांनी असं सांगितलं की जे लोक ख्रिश्चन लोक धर्मांतर करायला आले की त्यांनी असं बक्षीस जाहीर केलं की या लोकांना तुम्ही मारा, जर तुम्ही मारलं तर 3 लाख 4 लाख रुपये बक्षीस देऊ आणि जर ठार मारलं तर 11 लाख रुपये बक्षीस त्यांनी जाहीर केलेलं आहे. याच्या निषेधामध्ये याचा संताप एवढा आहे की संपूर्ण महाराष्ट्रभराच्या ख्रिस्ती लोकांनी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आंदोलन केले, मोर्चे काढले. त्यानंतर आझाद मैदानमध्ये 11 तारखेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चाचं आयोजन केलं होतं. विधानसभेमध्ये अमित देशमुख मान्य आमदार यांनी, जितेंद्र आव्हाड मान्य आमदार, त्यानंतर माननीय राष्ट्रवादीचे प्रदेशचे अध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी त्या ठिकाणी मुद्दा उपस्थित केला की याच्यावरती कारवाई करा, परंतु आजपर्यंत त्याच्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. म्हणून आम्ही ठाणे जिल्ह्याच्या वतीने, ठाणा आणि नवी मुंबईच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन द्यायला आलो की याच्यावरती कारवाई करण्याकरता आपण योग्य ती पावलं उचला. याकरता आम्ही या ठिकाणी आर्क फाउंडेशन वतीने मी पास्टर प्रल्हाद लाखरा, याकूब भालेराव, सोनल जाधव, अब्राहम आणि सगळे धनंजय वगैरे आम्ही या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी आम्ही निवेदन द्यायला आलो.
सर, जे सर जसं तुम्ही बोलले निवेदन दिलं आणि सरकारने जे त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल नाही केला तर पुढचं पाऊल काय असेल?
आम्ही अल्पसंख्याक आयोगाला पत्र दिलेलं आहे, अल्पसंख्याक आयोगाच्या चेअरमॅनला पत्र दिलेलं आहे आधीच. अल्पसंख्याक आयोग जो आहे म्हणजे आम्ही असं सांगितलं की अल्पसंख्याक लोकांवरती प्रचंड भीतीचं वातावरण पडळकरमुळे झालेलं आहे, तर अल्पसंख्याक आयोगाने त्यावर कारवाई करावी. जर कारवाई नाही झाली आज या म्हणजे आता जे 2-4 दिवस 8 दिवस नाही झाली तर आम्ही अल्पसंख्याक आयोगाकडे आम्ही एक सुनावणी लावू, त्या ठिकाणी हिअरिंग कॉल करू त्या ठिकाणी आम्ही. आणि जर तिथे पण हिअरिंग झाली नाही, त्याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही कोर्टात जाऊ, हायकोर्टात जाऊ.
असं वाटतंय की जसे आमदार जे आहे, जे सरकारमध्ये बसलेले आमदार, ज्यांचे सरकार आहे, त्यांची सत्ता आहे म्हणून पोलीस प्रशासन पण काय त्यांच्यावर FIR दाखल करत नाही असं वाटतंय का? आणि कुठेतरी प्रशासन झोपेत, प्रशासन प्रत्येक वेळ ख्रिस्ती समाजाला प्रत्येक वेळ धर्मांतरण करते म्हणून आरोप प्रत्यारोप करते, याबद्दल काय सांगाल सर?
100%. 100% गोपीचंद पडळकर हा देशाचा नागरिक आहे, त्यांनी केली चूक आहे, त्यांनी मान्य केलं, शासनाने मान्य केलं की त्यांनी चुकीचं विधान केलं, असंवैधानिक प्रकारे तो बोलला, त्याच्यावरती कारवाई करा. पण सरकार त्याच्या पाठीमागं असल्यामुळे त्याच्यावरती आजपर्यंत कारवाई झाली नाही. सरकारने जेव्हा विधानसभा पावसाळा अधिवेशनामध्ये हा प्रश्न उपस्थित झाला तर सरकार बोललीच नाही अजूनपर्यंत की त्याच्यावर कारवाई करतो म्हणून. सरकार त्याच्या पाठीशी असल्यामुळे तो खूप जास्त बोलतोय आणि त्याच्यावरती कारवाई होत नाही, फॅक्ट आहे. एक मला या ठिकाणी बोलायचं आहे की गोपीचंद पडळकर स्टेटमेंट देतोय की सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे की ज्या लोकांनी धर्मांतर केलं त्यांच्या नोकरीतून त्यांना काढून टाका म्हणून, म्हणजे त्यांची जी सवलत आहे ती काढून टाकावी म्हणून.
तिथे दाखवत होतो, तो सांगतो ह्या कायद्याखाली त्यांनी म्हणजे शासनाने कारवाई करावी. त्यांनी जे बक्षीस दिलेलं आहे लोकांना जाहीर, म्हणजे मर्डर करा, ठार मारा, जे त्यांनी जाहीर बक्षीस केले ते त्याला तुम्ही पत्रकार त्याला विचारलं पाहिजे, हे कोणत्या कायद्याखाली तुम्ही केलं ते? असा कोणता कायदा आहे का की आमदार उभा राहून बोलू शकतो यांना ठार मारा म्हणून? लोकप्रतिनिधीला खूप जास्त बंधनं आहेत. एक पाकिटमार नाही तो, त्याला लोक बोलतात, मी बोलत नाही तो मंगळसूत्र चोर आहे म्हणून, लोक बोलतात त्याला तर तो मंगळसूत्र चोर आहे म्हणून.
आहे.
काल परवा
माननीय आमदार जितेंद्र आव्हाड.
मान्य आमदार जितेंद्र आव्हाडनी ते विधान भवनाच्या गेटवर त्याला मंगळसूत्र चोर बोलले, तो भाग वेगळा आहे, आम्ही तसं बोलत नाही आहे. पण त्याला तुम्ही विचारलं पाहिजे की तू कोणत्या कायद्याखाली बोललास की तू हे ठार मारा म्हणून? ते कायद्याने चालत नाही आहेत, बेकायदेशीर चाललेले आहेत. जर बेकायदेशीर कोण काय करत असेल तर कारवाई केली पाहिजे. या देशामध्ये जर लॉ अँड ऑर्डर मेंटेन ठेवायचं असेल तर सरकार त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, हे माझं मत आहे.